नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आपल्या नवरात्र उत्सवाच्या सिरीजमध्ये हा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शारदीय नवरात्र उत्सवाची घटस्थापना कधी आणि कशी करायची आहे. पण तत्पूर्वी मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या भक्तिकथा यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम करा. चला मंडळी, जाणून घेऊया की हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव हा जवळ आला आहे आणि हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित असतो. तर येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाणार आहे. घटस्थापनेलाच कलश स्थापना देखील म्हटलं जातं. तेव्हा नवरात्र उत्सवासाठी घटस्थापना कशी करायची, या वर्षी कोणता शुभमुहूर्त आहे, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, घटस्थापनेला आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहेत यावर थोडी नजर टाकू. नवरात्रीत घटस्थापना करण्यासाठी मातीचं लहान मडकं, त्याचप्रमाणे विविध प्रकारची धान्य लागतात अथवा काही भागांमध्ये काही ठिकाणी सप्तधान्य देखील पेरली जातात. ती सप्तधान्य, लहान टोपली, त्यानंतर खाली एक पत्रवाळी, पत्रवाळीच्या खाली एक ताट ठेवायला लागणार आहे. त्यानंतर त्या टोपल्यामध्ये आपण माती घेणार आहोत. त्याचबरोबर कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदा, तांदूळ, आंब्याची डहाळं किंवा आंब्याची पानं, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी आपण म्हणू शकतो देवीच्या देवी मातेसाठी जी लागते पूजेसाठी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी सर्व साहित्य आपल्याला पूजेला लागणार आहे. तर घटस्थापनेची पूजा करताना सर्वप्रथम कलशाची स्थापना करण्यासाठी किंवा पत्तरवाळीत प्रथम माती टाकावी, त्यात सात प्रकारचं धान्य टाकावं आणि वरून थोडीशी माती टाकावी. मातीच्या कलशात किंवा घटात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा. जर गंगाजल आपण भरू शकत नसू तर आपलं साधं पाणी त्यात ओतावं आणि गंगाजलाचे काही थेंब आपण त्या मटक्यात टाकणार आहोत. त्यानंतर त्याला मौली धागा बांधावा. कलशातील पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणी टाकल्यानंतर कलशाच्या काठ्यांवर पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजासाठी स्थापित करावा लागतो. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्या समोर ठेवावा, दिवा लावावा. अशा प्रकारे आपण घटाची स्थापना करू शकतो आणि घटस्थापना झाल्यानंतर दर दिवशी आपण देवी मातेला एक माळ फुलांची, पानांची चढवू शकतो. अशा प्रकारे घट स्थापन केल्यानंतर या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत. तर बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरुवात होत आहेत. शारदीय नवरात्रोत्सवांची सांगता आहे दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे. तर घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी तर दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत पंचांगानुसार सांगण्यात आलेला आहे. मंडळी, देवीच्या नवरूपांची पूजा आपण या नवरात्र उत्सवात करत असतो. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवींच्या नऊ रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. यामध्ये मी देवीचे नऊ रूपं तुम्हाला सांगणार आहे. प्रथम दिवशी आपण शैलपुत्री देवीची आराधना करतो, द्वितीय दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीची आराधना करतो, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची आराधना करतो, चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची आराधना करतो, पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता यांची आराधना करतो, सहाव्या दिवशी देवी कात्यायनी ह्या मातेची आराधना करतो, सातव्या दिवशी देवी कालरात्री याची आराधना करतो, तर आठव्या दिवशी देवी महागौरी या देवीची आराधना करतो आणि नवव्या दिवशी आपण देवी सिद्धदात्री याची आराधना करतो. तर मंडळी, आपण ह्या व्हिडिओमध्ये देवीच्या नवरूपांची माहिती घेतली, घटस्थापनेचा शुभमुहूर्त जाणून घेतला आणि घटस्थापना करण्याचं साहित्य आणि विधी या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर मंडळी, आशा करते की तुम्हाला आपल्या या व्हिडिओमधून मौल्यवान माहिती मिळाली आहे. आपले व्हिडिओ आवडल्यास आपल्या नातेवाईकांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा मला तुमच्या प्रेमातून मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभकामना व्यक्त करते आणि आजच्या आपल्या या व्हिडिओला इथेच थांबते. आपल्या भक्तिकथा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला तुमचं भरभरून प्रेम द्या. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.